भूमीचे बाबा आजीला म्हणतात, आता लग्न तर ठरलंय, तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारून लवकरात लवकर लग्नाचे मुहूर्त काढा. हे ऐकून भूमीला जबर धक्काच बसतो. आकाश हा चॉकलेट मिल्क पित असतो तेव्हा त्याच्या ओठांवर मिशी तयार होते. अथर्व त्याला हे सांगतो तर आकाश हा त्याला इशारा करतो की भूमीला दाखवण्यासाठीच मी असं केलंय. भूमीला हे पटत नसतं की एवढ्या लवकर लग्न का करायचं आणि ती बाबांना म्हणते, आपण अजून देवाणघेवाणबद्दल काही बोललोही नाहीये, आता लग्न करायचं म्हटल्यावर त्यांच्याही काहीतरी अपेक्षा असतीलच ना. तेवढ्यात आकाश म्हणतो, नाही, आमच्या काहीच अपेक्षा नाहीये, आम्हाला फक्त एक नारळ आणि मुलगी मिळाली तरी चांगलं आहे. तेव्हा भूमीला दिसतं की आकाशच्या चेहऱ्यावर मिशी आली आहे आणि ती आकाशला याबद्दल सांगते. आकाशला वाटतं की भूमी त्याचं कौतुकच करत आहे आणि तो म्हणतो, तुला माझे विचार आवडलेत याचा मला खूप आनंद झालाय. तर भूमी चिडून म्हणते, मला तुझे विचार नाही आवडलेत, तुझ्या ओठांवर जी मिशी तयार झाली ना दुधाच्या ग्लासाची, तेच सांगते. हे ऐकून सगळे आकाशवर हसू लागतात. आकाश रुमालाने ही मिशी पुसतो आणि म्हणतो, भूमी, मला हे सांगायचंय की आम्हाला या लग्नाबद्दल काहीही अपेक्षा नाहीयेत, आम्हाला तुमच्याकडून काहीही नकोय. आम्हाला माहिती आहे की तू एक वर्ष हॉस्पिटलमध्ये होती, तुझ्या आजारपणावर बाबांच्या सगळ्या सेव्हिंग संपल्या असतील, त्यामुळे या लग्नाचा सगळा खर्च आम्ही करणार, तुम्हाला एक रुपयांची झळही बसू देणार नाही. हे ऐकून सर्वांना खूप आनंद होतो. आकाश इतकं चांगलं वागतोय हे पाहून भूमीला आश्चर्य वाटतं. बाबा, आकाश, रागिनी या सर्वांचं कौतुक करतात, आभार मानतात. तेव्हा मानसी ही भूमीला म्हणते, किती चांगले आहेत ना ते. तर भूमी म्हणते, हो खूप चांगले, संशय येण्यासारखं वाटतंय मला हे. तर सगळेजण घरी जायला निघतात. अभिजित आणि रागिनी बरोबर जात असतात तेव्हा रागिनी एके ठिकाणी गाडी थांबवते आणि म्हणते, आकाशने इतका चांगला प्लॅन बनवलाय, मग तो आता फेल करण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल ना. अभिजित विचारतो, सगळं तर नीट होतंय, मग तू काय फेल करणार? तर रागिनी त्याला सांगते, आकाशने जेवढे प्लस पॉईंट मिळवले आहेत त्याच्यापेक्षा दुपटीने मायनस पॉईंट आपल्याला त्याला द्यायचे. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो. रागिनी त्याला एक पाकिट देते आणि सांगते, यात पैसे आहेत, पत्ता आहे, कुठे जाऊन काय करायचंय हे तुला सांगितलंय ना. हा माणूस हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. रागिनी आणि अभिजित खूप खुश होतात. इकडे भूमीच्या घरी बाबा आणि प्रशांत लग्नाची तयारी करत असतात. आता लग्न करायचं म्हणजे आपल्याला दोन्ही मुलींना 5-5 साड्या आणि नवरदेवांचे पोशाख करावे लागतील असं ते बोलत असतात. तर भूमी काहीतरी विचार करत असते. प्रशांत आणि बाबा तिला याबद्दल विचारतात की तू काय विचार करतेस? तर भूमी म्हणते, बाबा मला हे सगळं विचित्र वाटतंय, मागील 24 तासात आपल्या घरात 2 लग्न जमली आहेत, हे कसं शक्य आहे? बाबा तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, ही सगळी देवाची कृपा आणि लग्न अशीच जमतात. तर भूमी म्हणते, नाही, मला खूप संशय येतोय, तुम्ही तर नेहमी इतका प्रॅक्टिकल विचार करतात, मग आता असं का बोलताय? बाबा तिला समजावून सांगतात की उलट तूच जास्त विचार करते, त्यामुळे तुझ्या मनात संशय येतोय. भूमी म्हणते, एक वेळ मानसीचं ठीक आहे, परंतु पौर्णिमाचं लग्न इतक्या लवकर कसं काय जमलं? तर बाबा म्हणतात, का काय झालं, आपली पौर्णिमा पहिल्या नजरेत आवडण्यासारखी नाहीये का? भूमी म्हणते, बाबा तसं नाही. तर प्रशांत म्हणतो, महाजन गारमेंटचं किती मोठं नाव आहे, त्यांचं घर किती मोठं आहे, बंगला किती मोठा आहे. भूमी प्रशांतला म्हणते, प्रशांत तू लहान आहेस, तुला बाहेरच्या गोष्टींवरून एखाद्या गोष्टीबद्दल आकर्षण वाटणं ठीक आहे, परंतु त्यांचा बंगला, बगीचे, कारंजे हे सगळं पाहून आपण लग्न जमवायचंय का, लग्नासाठी होकार द्यायचा आहे का? बाबा विचारतात, तुला त्यांचं घर आठवतंय का? तर भूमी म्हणते, आठवतंय म्हणजे काय, आपण नेहमी बाहेरून पाहतोच ना, त्यामुळे मी असं म्हटलं. भूमीला खूप संशय येत असतो, परंतु बाबा आणि प्रशांत त्यांच्या कामासाठी निघून जातात. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो आणि सांगतो, मला आकाश साहेबांनी पाठवलंय, लग्नामध्ये कोणती कसूर राहायला नको म्हणून त्यांनी मदत पाठवली आहे. हा माणूस निघून जातो. भूमी हे पाकिट उघडून पाहते तर यामध्ये पैशांचे बंडल असतात, त्यामुळे भूमीला मोठा धक्काच बसतो. इकडे घरात सगळेजण लग्नाबद्दलच बोलत असतात. आजी सांगते, पुढील 6 महिने लग्नाचा मुहूर्त नाहीये, मी गुरुजींशी बोलले. तर आकाश म्हणतो, दोन्ही लग्न आधीच झालीत, आता आपण मुहूर्त पाहायला नको, आपल्याला काय करायचंय त्याकडे लक्ष देऊ, त्यामुळे लग्न हे पुढील 2 दिवसातच होईल. हे ऐकून रागिणीला धक्काच बसतो आणि ती म्हणते, आकाश इतकी घाई करायला नको, नाहीतर भूमीला संशय येईल. आकाश म्हणतो, आपल्या माणसांचं चांगलं होत असेल तर तिला कोणताही संशय येणार नाही. राजा काका आणि आजी यासाठी आकाशला पाठिंबा देतात. त्यामुळे रागिणी विचार करते की आता काय करायचं. तेवढ्यात आकाशला भूमीचा मेसेज येतो, त्यामुळे आकाश खूप खुश होतो की भूमीला नक्कीच काहीतरी आठवलं असेल. तर रागिणी मनातल्या मनात विचार करते, तू तेथे जा, तुला खूप मोठं सरप्राईज मिळेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मानसी, अथर्व, पौर्णिमा आणि अभिजितचं लग्न होत असेल. त्याच वेळेस भूमीसमोर आकाश आणि तिच्या लग्नाची लग्नपत्रिका येईल. आकाशला आठवेल की जर भूमीला अचानक हे सगळं कळलं तर तिच्या जीवावरही बेतू शकतं आणि तो ही पत्रिका लपवण्याचा प्रयत्न करेल, परंतु भूमीलाही दिसणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.